शिक्षक भारती सोलापूर जिल्हा यांच्या वतीने आज माननीय शिक्षणाधिकारी कार्यालय यांच्या दालनामध्ये आवक जावक याच्या विभागामध्ये संघटनेच्या वतीने सहविचार सभा घेण्याच्या संदर्भामध्ये एक निवेदन देण्यात आले. वरील विषयाचं एक आवक जावक क्रमांक देणे, त्याचबरोबर कार्यालयीन कामकाज वेळेवरती ऑनलाईन पद्धतीने करणे ह्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर जे काही आपण प्रस्ताव सादर करतो त्या संदर्भामध्ये तपासणी जी सूची असते, बऱ्याच वेळा काय होतं, आपली फाईल सादर केल्यानंतर परत बऱ्याच वेळा त्रुट्या लावल्या जातात आणि त्या त्रुट्या वारंवार लावून मग शिक्षणाधिकाऱ्यांनी ठरवावं की आपल्याला याच फॉर्मॅटमध्ये आपल्याला प्रस्ताव देण्यात यावा आणि याच फॉर्मॅटमध्ये प्रत्येकाने प्रस्ताव सादर करावा की जेणेकरून कुणाच्या कामाला उशीर होणार नाही. त्याचबरोबर सेवाहामी कायदा, की सेवाहामी कायदा काय सांगतो, तर तुमची जेव्हा आवक जावकला तुम्ही एखादी फाईल सबमिट करत असता त्यावेळेस 25 दिवसामध्ये त्या फाईलवरती कार्यवाही होणं अपेक्षित असतं. नाही जर झाली तर पुढील कार्यवाही त्या संबंधित कर्मचाऱ्यावरती होते. या संदर्भामध्ये सहविचार सभा आयोजित करण्यासंदर्भामध्ये आवक जावक विभागामध्ये शिक्षक भारती संघटना सोलापूर जिल्हा याच्या वतीनं अर्ज सादर करण्यात आलेला आहे. तरी संघटनेच्या वतीने <clears throat> Solapur जिल्ह्यामध्ये सर्व शिक्षक बांधवांना एक जाहीर आवाहन करू इच्छितो की या वतीनं आपले प्रस्ताव आवक जावक विभागामध्ये सादर करावेत की जेणेकरून कुठल्याही प्रकारचे लाचखोरी होणार नाही आणि तुमचं काम वेगवान गतीने सादर होईल किंवा याची अंमलबजावणी होण्यासाठी संघटना सदैव तत्पर आहे. आवक नंबर प्रत्येकाने आपली फाईल सादर केल्यानंतर घ्यावा ही एक सर्व शिक्षकांना आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.